मित्रांनो, झी मराठीवरील Tula Shikvil Changla ch Dhada ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये चालू असणारे कथानक हे प्रेक्षकांना पाहायला खूपच आवडतात. अशातच या मालिकेमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, झी मराठीवरील Tula Shikvil Changla ch Dhada या मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. या ट्विस्टमध्ये अक्षराच्या जुन्या मित्राची एका एंट्री झालेली आहे. अक्षराचा हा मित्र परदेशामधून आलेला दाखवण्यात आलेला आहे. अक्षराच्या मित्राची भूमिका हा अभिनेता तेजस बर्वे हा साकारताना दिसणार आहे. तेजसने या अगोदर झी मराठीवरच्या अनेक मालिकेंमध्ये काम केलेले. तो आता या मालिकेमध्ये आपल्याला अक्षराच्या मित्राची भूमिका साकारताना दिसणार आहे. तसेच अक्षराच्या मित्राच्या एंट्रीने अक्षरा आणि अधिपती यांच्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही Tula Shikvil Changla ch Dhada ही मालिका पाहता का? तसेच या मालिकेमध्ये चालू असलेल्या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.